नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि माझ्या लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची बातमी आहे आणि बऱ्याच लाडक्या बहिणींचे प्रश्न आलेला आहे की यामध्ये काही चुका झालेल्या आहेत, यामध्ये बरेच काही प्रश्न आहेत. त्या प्रश्नांचे आज आपण पूर्ण सविस्तरपणे जे माहिती आहे पूर्ण उत्तरं जाणून घेणार आहोत आणि यामध्ये तुम्हाला कुठलीही टेन्शन घ्यायची गरज नाही. तर आपण या शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि आपल्या अजून व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही जॉईन झाला नसाल तर व्हॉट्सअप जो चॅनल आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली, त्यामध्ये जा, तिथे जॉईन करा. तर आपण पूर्ण सविस्तर माहिती बघणार आहोत. यामध्ये असा प्रश्न आहे की यामध्ये तुम्ही जात वर्ग जो पर्याय आहे तो पर्याय तुम्ही निवडला आहे, पण त्यामध्ये तुम्ही ज्या दोन प्रश्न आहेत त्यामध्ये तुम्ही नाही उत्तर असं सबमिट केलं आहे. म्हणजे सविस्तरपणे तुम्हाला एकदम सविस्तरपणे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं, म्हणजे पूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत समजणार आहे. आता जो पहिला प्रश्न आहे म्हणजे माझ्या कुटुंब सदस्य नियमित कर्मचारी म्हणून सहकारी विभाग, उपक्रम मंडळ आणि महासरकार किंवा राज्य स्थानिक या संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवेनंतर निवृत्त वेतन घेत नाहीत. निवृत्त वेतन हे महत्त्वाचं आहे. हा दोन शब्द तुम्ही जर पुन्हा एकदा वाचले तर तुम्हाला यामध्ये पूर्ण माहिती मिळणार आहे. म्हणजे निवृत्त वेतन घेत नाही म्हणजे घेत नाही म्हणजे तुम्हाला येथे होय करायचं आहे, होय करण्याचा हो आहे. पण तुम्ही जर नाही केला असेल तर तुम्हाला मी शेवटमध्ये तुम्हाला त्यामध्ये काय पर्याय आहेत त्यामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती मी सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पहिला प्रश्न संपला आहे आणि जो प्रश्न जे दुसरी इन्फॉर्मेशन आहे ते म्हणजे माझ्या कुटुंबामध्ये केवळ एक विवाहित किंवा अविवाहित महिला लाभ घेत असेल तर तुम्ही होय म्हणा, पण काही महिला तरीही नाही हा उत्तर केलेला आहे. पण त्या व्हिडिओ आपण शेवट बघूयात, त्या पूर्ण माहिती आपण त्या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत. तर आपण ह्याच व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी एक महिलांचा प्रश्न आहे की जो आपण आधार कार्ड आपण जे KYC करण्यासाठी पहिलं आधार कार्ड नंबर टाकला आहे, आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर आपल्या पतीचं नाव टाकायचं किंवा वडिलाचं नाव टाकायचं आहे. आता जर महिलांनी पहिल्यांदा लग्न व्हायच्या आधी जो लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता, आता त्यानंतर त्यांचं लग्न झालं आहे आणि लग्न झाल्यानंतर हा मध्ये यांना नेमकं आता गावाकडं सासरवाडीचा टाकायचं आहे का इकडं नवऱ्याकडं तिकडं तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. पण हा प्रश्न इतका इम्पॉर्टंट आहे, हा प्रश्न तुम्हाला बऱ्याच लाडक्या बहिणींना हा कन्फ्युजन करून टाकलेला आहे. आणि मी सांगतोय की ज्यावेळेस तुम्ही आधार कार्डावरती तुमचं जर वडिलाचं नाव असेल तर तुम्ही वडिलाचं आधार कार्ड जोडून तुम्ही OTP मागू शकता. आणि पण जर तुमचं जर पतीचं नाव तुम्ही त्या ठिकाणी लागलं असेल तर त्यामध्ये तुम्हाला तुमच्या पतीचंही आधार कार्ड टाकून तुम्हाला यामध्ये OTP घ्यायचा, तुम्हाला चिंता करण्याची अजिबात गरज नाही.
त्यामुळे आहे.
पण आता तुम्ही तुमच्या ज्या आधार कार्डावरती तुमचे जे नाव आहे, म्हणजे थोडक्यात तुमचं जे नावामध्ये पतीचं नाव किंवा वडिलाचं नाव लागलं असेल तर त्यामध्ये तुम्ही वडिलाचं किंवा पतीचं नाव आपण आधार कार्डावरती टाकून KYC करण्याची गरज आहे. पण त्यानंतर तुमचा जो सर्वात महत्त्वाचं आहे की आम्हाला काही प्रश्न माहीत नव्हते, हे दोन इन्फॉर्मेशन आहे. म्हणजे कुटुंबामध्ये सेवानिवृत्त म्हणजे जे वेतन आहे, म्हणजे निवृत्त वेतन घेत नाही, त्यासाठी तुम्हाला होय करायचं आहे. तुम्ही जर नाही केलं असेल तर कुठलीही चिंता करायची गरज नाही. आता ज्यामध्ये तुम्ही दुसरा प्रश्न आहे विवाहित किंवा अविवाहित, त्यामध्ये पण तुम्ही नाही केलं असेल तर त्यामध्ये तुम्हाला काय आहे की तुमचं ज्यावेळेस तुम्हाला कुठली टेन्शन घ्यायची गरज नाही, यामध्ये तुमचे पैसे बंद होणार नाहीत, पैसे तुम्हाला हा रेग्युलर येणार आहेत. पण यामध्ये तुम्हाला जो महत्त्वाचा आहे म्हणजे त्यासाठी तुम्हाला कुठलंही टेन्शन घ्यायची गरज नाही. तर या माहितीमध्ये तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही पतीचा किंवा वडिलाचं जे आधार कार्ड जे माहिती देणार आहे त्यामध्ये तुमचं चेक केले जाणार आहेत की जे तुमचं उत्पादन असेल किंवा चारचाकी गाडी तुमच्या वरती नावावरती आहे का, हे तुमच्या सर्व माहिती यामध्ये तुम्हाला डिटेल्स विचारली जाणार आहे. तर ज्या अटी आहे त्या अटीमध्ये तुम्हाला आधार कार्डमध्ये तुम्ही कुठली छेडछाड किंवा तुमचं वार्षिक उत्पादन वाढलं नसेल किंवा कुटुंबातील जे सदस्य असतील ते टॅक्स भरत नसतील, त्यामध्ये तुम्ही सर्व कर्मचाऱ्याची माहिती चेक केली जाणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला कुठलीही चिंता करायची गरज नाही. तुम्ही नाही केलं असेल तरीही कुठलाही तुम्हाला इश्यू येणार नाही, तुम्हाला तुमचे पैसे येणार आहेत. त्यासाठी इथून पुढच्या ज्या महिला आहेत KYC करणार आहेत, तुम्हाला दोन्ही प्रश्नांना होय करायचं आहे. तर अशीच माहिती आपण या चॅनलमार्फत घेतलेली आहे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.